नमस्कार शेतकरी बांधवांनो.
नमस्कार.
आज आपण गेवराई गुंगी येथील बालू शांताराम डकले यांच्या पडीत वावरावर आलो होतो आणि त्यांना आपण जोई कंपनीचा रॉक्सिल हा पेटंट प्रोडक्ट दिला होता. नमस्कार बालू शेठ.
नमस्कार.
शेठ, कसे वाटते रिझल्ट?
रिझल्ट एकदम बढिया वाटले मला. याच्या अगोदर सुद्धा मी ग्लायपोसेट आणि पॅराकॉट मारलो होतो कॉम्बिनेशन मध्ये, पण एवढा विशेष काही रिझल्ट नव्हता आला मला.
हा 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 बरोबर.
पण आता मग तुमच्याकडे आलो मी, तुम्हाला बोललो, डबल बार दोन भावना घेतल्या मी याच्यावर.
याच्यावरती.
हा. नंतर बरोबर गुलफोज घेतलं होतं.
हा हा
गुलफोज घेतलं, गुलफोजही मारलं, तरी रिझल्ट नाही आला मला.
हा हा
ग्लायपोसेट झालं आणि गुलफोज झालं. त्याच्यानंतर मग आता असं
तर मग हे मारून आता किती दिवस जाईल तुम्हाला?
त्याला मारून मला आता जवळपास आजचा दुसरा दिवस आहे.
काल मारलं तुम्ही?
काल सकाळी मारलं मी.
काल सकाळी मारलं.
हा.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता याला 24 घंटे उलटून गेले या शेतामध्ये तणनाशक मारताना आणि तुम्ही पाहू शकता की बा पूर्ण तणाची राख रांगोळी झालेली आहे. यामध्ये गाजर गवत, कांडी गवत, पूर्ण पूर्ण म्हणजे जे आहे नाही ते पूर्ण तण आहे याच्यामध्ये.
हा, लवाळा वगैरे एकदम गेलाय विशेष म्हणजे.
लवाळा बी घे, शेवरी गवत आहे. तर पूर्ण याची जे तर आज रोजी राख रांगोळी झालेली आहे. आज तुम्ही याला शेठ तुम्ही याला काडी लावू शकता, चेतन काय इतकं वाढलेलं आहे.
हो, पेटू शकता आजच्या. हो, खनखन झालं ते एकदम.
पहा शेतकरी मित्रांनो, पुरं खणखण झालेलं आहे गवताड. याला फक्त आणि फक्त 24 घंटे झाले आणि 24 घंट्यामध्ये हे पूर्ण काळेछार झालेलं आहे वावर. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला सांगू शकतो इच्छितो की बा हे जेवी कंपनीचं पेटंट प्रोडक्ट आहे रॉक्सिल नावाचं आणि यामध्ये काय आहे तर यामध्ये आहे पॅराकॉट डायक्लोराईड 22.4% आणि ऑक्सिक्लोरोफेन 1.66%. तर तुम्हाला जर समजा आता मकाचे वावर खाली होऊ राहिले आणि भरपूर गवत आहे, जर तुम्हाला 1 ते 2 दिवसामध्ये जर वावर तयार करायचा असेल तर नक्की शेतकरी मित्रांनो तुम्ही एकदा रॉक्सिल या तणनाशकाचा उपयोग करून लवकरात लवकर शेतजमीन ही रिकामी करू शकता. धन्यवाद.